जी स्त्री नवऱ्यासोबत झोपत नाही. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला जी स्त्री नवऱ्यासोबत झोपत नाही तिच्याविषयी माहिती सांगणार आहे. या गोष्टीविषयी सांगणार आहे की त्यामुळे काय होत तोटे होतात. या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. लग्न असो किंवा रिलेशनशिप, सुरुवातीच्या दिवसात जोडीदारासोबत एकाच बेडवर झोपणे खूप छान वाटते. पण दीर्घकाळ हे करणे कितपत योग्य आहे हे तुमच्या जोडीदाराच्या झोपण्याच्या सवयींवर अवलंबून असते. साधारणपणे असे मानले जाते की दररोज एकत्र झोपल्याने पती पत्नी किंवा बॉयफ्रेंड किंवा आणि गर्लफ्रेंडमधील नाते अधिक घट्ट होते. परंतु याउलट सायन्स असे पुरावे प्रदान करते की बहुतेक लोक जेव्हा त्यांच्या जोडीदारासोबत झोपतात तेव्हा त्यांना चांगली झोप येत नाही, ज्याचा परिणाम नातेसंबंधांवरही होतो. आपण अधिक तपशीलवारपणे आज समजून घेऊया. जेव्हा लोक आपल्या जोडीदारासोबत झोपतात तेव्हा त्यांना चांगली झोप येत त्यांच्या नात्यात अडचणी होत्या, त्यांना रात्रभर नीट झोप येत नव्हती आणि त्यांच्या जोडीदारांनाही नीट झोप आली नाही. तुम्ही दिवसभराच्या कामानंतर अथवा सततच्या त्रासानंतर रात्री बायको आणि न किंवा नवऱ्यासोबत एका बेडवर झोपल्याने शरीरातील थकवा कमी होऊन मनावरील ताण कमी होण्यास मदत मिळते. जीवाभावाची आवडती किंवा जवळची व्यक्ती आपल्याजवळ आहे ही जाणीव मनातील ताण कमी करण्यास मदत करते. मात्र अभ्यासात आढळल्याप्रमाणे आपल्या जोडीदारासह झोपल्यामुळे चिंता किंवा डिप्रेशन दूर होण्यास मदत मिळते आणि आपल्यासह आयुष्यात आपलं माणूस आहे या विचाराने स्थैर्य येते. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचू शकतील. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.